राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. युद्धाच्या भीतीमुळे हजारोंचे स्थलांतरण, अनेक गावे ओस पडली. 3 अधिकाऱ्यांसह 16 पाकिस्तानी सैनिकांना यमसदनी धाडण्यात यश. सर्वपक्षीय बैठकीमध्ये सर्वच राजकीय पक्षांची खंबीर भूमिका. ऑपरेशन सिंदूर सुरूच राहणार, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले, पाकला धडा शिकवा, आमची तुम्हाला साथ आहे. विदर्भामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज, शेतकऱ्यांची चिंता वाढली. अवकाळी वादळ वाऱ्याचा फटका, 40 घरांचे मोठे नुकसान. इंदिरानगर परिसरातील घटना, घरांची पडझड, अनेक कुटुंबांचा संसार उघड्यावरती. नैऋत्य मान्सून 13 मेपर्यंत अंदमानामध्ये पोहोचणार, महाराष्ट्रापर्यंतचा प्रवास परिस्थितीवरती अवलंबून आहे. 200 फूट खोल उतरून मिळवावे लागते हंडाभर पाणी. इगतपुरी तालुक्यातील आंबेवाडी शिवारामध्ये भीषण पाणी टंचाई. सिंधू जलकरार चूक, ते पाणी सीमावर्ती सिंचनासाठी वापरणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचे वक्तव्य, विविध योजना तयार करणार. 2 लाख शेतकऱ्यांना मिळाला ॲग्रिस्टेकचा ओळख क्रमांक. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा सुलभरित्या घेता येणार लाभ. सौर ऊर्जा प्रकल्पामुळे शेतकरी त्रस्त, संघटनेचा आक्रमक पवित्रा. जलयुक्त शिवार योजनेतील शेततळ्यांचे संरक्षण करण्याची परिसरातील शेतकऱ्यांची मागणी. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा कृषी कार्यालयामध्ये ठिय्या, पीक विम्यासाठी तब्बल 5 तास चालले आंदोलन. शेतकऱ्यांची 72 हेक्टर जमीन सावकाराकडून परत, शेती स्वावलंबन मिशनचे हेलोंडे पाटील यांची माहिती. मोताळा तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकरी पीक विम्याच्या लाभापासून वंचित, ऑफलाईन नोंद न केल्यामुळे वंचित राहण्याची वेळ. पोस्टातर्फे कमी पैशामध्ये पाठवा पुस्तके आणि शैक्षणिक साहित्यसुद्धा. भारतीय डाक विभागाची ज्ञानपोस्ट योजना फायद्याची, जिल्ह्यामध्ये नागरिकांचा मिळतोय प्रतिसाद. शेतकऱ्यांकडे 2.58 लाख क्विंटल घरगुती बियाणे, आवश्यकतेपेक्षा अधिक बियाण्यांची उपलब्धता. खरीप हंगामासाठी जिल्हाभरामध्ये कृषी विभागाची भरारी पथके सज्ज. खते, बियाणे व कीटकनाशकांच्या तक्रारीसाठी व्हॉट्सअप क्रमांक व बोगसगिरीवरती नियंत्रण आणणार. पीक कर्जमाफीचे अर्ज धडकणार शासन दरबारी. किसान ब्रिगेड संघटनेकडून अर्ज भरून घेतले जाणार. अर्ज मोहिमेमुळे शासनाला शेतकऱ्यांचा दबाव जाणवेल, त्यामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्याने 14 मे रोजी तहसील कार्यालयामध्ये उपस्थित राहून अर्ज सादर करावा. अर्जावरती आवक क्रमांक घेणे, प्रतांची योग्य नोंद ठेवणे आणि कायदेशीर प्रक्रियेचा आधार घेणे आवश्यक असणार आहे. मालेगावी दुसऱ्या दिवशी सुद्धा पाऊस बरसला, पिकांचे मोठे नुकसान. भुयारी गटारीच्या कामामुळे रस्त्यांवरती चिखल, नागरिकांचे होते गैरसोय. कळवण तालुक्यामध्ये 357.50 हेक्टर क्षेत्रातील शेती पिकांचे झाले नुकसान, 59 ठिकाणी घरांची पडझड. आमदार नितीन पवार यांनी केली पंचनाम्याची सूचना. चांदवडच्या दक्षिण भागामध्ये कांदा बियाण्यांचे मोठे नुकसान, शासनाने तात्काळ पंचनामे करावे, भरपाईची मागणी. नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत देण्याची ग्वाही आमदार दिलीप बोरसे यांच्याकडून माहिती. सटाणा तालुक्यातील अवकाळीने बाधित क्षेत्रांची पाहणी सुरू.
अंगणवाडी सेविकांसह मदतनीसांची आरोग्य तपासणी होणार मोफत, मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून माहिती. बचत गटांना कर्ज मिळणार तसेच पिंक ई रिक्षेसह शासकीय योजनांच्या लाभाचे वितरण होणार असून भविष्यामध्ये 2100 रुपयांचा लाभ नक्कीच मिळणार असे सुद्धा अदिती तटकरे यांनी यावेळी म्हटले. नाशिक जिल्ह्यामध्ये 44,000 लाडक्या बहिणींना मिळाल्या मोफत साड्या, आनंदाचा शिधा नाहीच, लाभार्थ्यांना प्रतीक्षा कायम. जिल्ह्यामध्ये 1,76,924 पात्र महिलांना वाटप सुरू. छत्रपती संभाजीनगरकरांच्या बँकेमध्ये 55,000 कोटींच्या ठेवी, कर्जवाटप आणि शाखा विस्तार जिल्ह्यांची भरभराट. अफवांकडे दुर्लक्ष करा. बीड मंडळामध्ये 10,850 घरांमध्ये TOD metre, महावितरणाकडून ग्राहकांना दिला जातोय विश्वास. हिंगोली परिसरामध्ये 13 तलावांमध्ये पाण्याचा ठणठणाट, ग्रामीण भाग पाण्याने होरपडला, लघु प्रकल्पांमध्ये 2 लक्ष कमी पाणी. आता दळणाचा भाव 1 किलो गहू दळायला मोजावे लागणार 5 रुपये. ग्रामीण भागांपेक्षा शहरामध्ये भाववाढ, वाढत्या महागाईचा मोठा फटका. कळमनुरी तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यांचा केळी आंब्याला सर्वाधिक फटका, सोलर पॅनलची नुकसान भरपाई देण्याची मागणी. वसमत तालुक्यातील खरीपच्या तयारीची लगबग, 21,000 मेगाटन लागणार खत, गतवर्षीच्या कोट्यातील 18,000 मेगाटन खत शिल्लक. ठेकेदारांची पाठ, 28 वाळू घटकांचा लिलाव रखडला, दुसऱ्यांदा काढावी लागली निविदा, 12 मे पर्यंत भरता येणार निविदा. जालना जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे जिल्हाभरामध्ये 2000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून 2638 शेतकरी बाधित झालेले आहे आणि 5 आणि 6 मे रोजी हे नुकसान झालेले आहे. भोकरदनचा पाणी पुरवठा 15 दिवसांपासून विस्कळीत झालेला आहे. प्रशासनाच्या याकडे पूर्णतः दुर्लक्ष असून नागरिकांना विकतच्या पाण्यावरती भागावे लागते तहान. पावसाचा थेंबन थेंब साठवला, रखरखत्या उन्हाळ्यामध्ये शेतमळा फुलवला. भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांकडे सर्वाधिक तडे. अनुदानावरती गाय म्हैस तुम्ही अर्ज केला का? यासाठी कोण अर्ज करू शकणार आहे बघा. लाभार्थी हा अनुसूचित जाती किंवा जमातीतील असावा. दारिद्र्यरेषेखालील लाभार्थ्यांना यामध्ये प्राधान्य असते. तसेच अत्यल्प भूधारक शेतकरी, सुशिक्षित बेरोजगारांना सुद्धा या योजनेमध्ये प्राधान्य दिले जात आहे. हे निकष पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांना योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. रेशीम शेतीमधून ग्रामीण भागामध्ये सर्वाधिक रोजगार निर्मिती शक्य आहे, पालक सचिव अंशु सिन्हा यांचे मत. अतिवृष्टी अनुदानाबाबत निघेल महिन्याअखेरपर्यंत शासन निर्णय. अनिल जगताप यांना सहसचिवांचे आश्वासन. एप्रिल महिन्यामध्ये पाठविला प्रस्ताव, 80,000 शेतकऱ्यांना मिळणार मदत. उन्हाळ्यामध्ये वन्य प्राण्यांच्या पाण्याची चिंता मिटली. इटोली वनक्षेत्रामध्ये 4000 लिटर क्षमतेचे 8 कृत्रिम पाणवठे तयार. संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे अनुदान धोक्यामध्ये आहे. अनेकांची कागदपत्रे अपूर्ण असून लवकरात लवकर नागरिकांनी आपली कागदपत्रे द्यावीत. यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत बघा. मोबाईल नंबर संलग्न असलेले आधार कार्ड सत्यप्रत, बँक पासबुक सत्यप्रत, हयात प्रमाणपत्र सत्यप्रत, उत्पन्नाचा दाखला सत्यप्रत, आवश्यक त्यांना दिव्यांगता प्रमाणपत्र सत्यप्रत लागणार आहे. परिपक्व अवस्थेतील धान पिकावरती रानडुकरांचा हौदोस, कोका अभयारण्य बफर झोनमधील प्रकार. आपले सरकार महागले, आता दुप्पट दरवाढ झाली असून प्रमाणपत्रांसाठी मोजावे लागणार अतिरिक्त शुल्क, सेतू केंद्र चालकांचा नाईलाज.
घरकुल मंजूर झाल्याचे समाधान, रेती विटांअभावी रखडले बांधकाम, 7.96%च घरे पूर्ण, मिस्त्रीही मिळेना, पावसाळा तोंडावरती, आता पुढच्या वर्षीच मुहूर्त. वाढीव अर्थसहाय्याच्या मागणीसाठी निराधारांसाठी या असंघटित कामगारांना किमान वेतन लागू करावे. बुधवारपर्यंत वैनगंगा नदीला पाणी येणार, पुजारी टोलचे पाणी सोडले, वैनगंगा नदीमध्ये मोजकाच पाणीसाठा. अवकाळी पावसाने केले 4000 हेक्टरमधील पिकांचे नुकसान, सडक अर्जुनी तालुक्याला सर्वाधिक फटका, 27 ते 30 एप्रिल दरम्यान झाला होता पाऊस. सोमवारपर्यंत ढग आणि पावसाचा अंदाज, सायंकाळी दाटून येतात ढग, मंगळवारपासून पावसाची हजेरी राहणार नाही. योजनेचे नाव रोजगार हमी, काम मात्र पोकलँड आणि जेसीबीद्वारे, प्रशासनाचा भोंगळ कारभार, कसा मिळणार मजुरांना रोजगार? वर्धा जिल्ह्यामधील 1,27,599 ग्राहकांनी गोग्रीन योजनेतून वीज बिलामध्ये वाचवले पैसे, SMSचा निवडला वीज ग्राहकांनी पर्याय, 27.50 कोटी रुपयांचा केला ऑनलाईन भरणा. आता मिळणार सामान्य नागरिक व बेघरांना आपल्या हक्काचे घर, PM Awas Yojana ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घराचे नवीन सर्वेक्षण झाले सुरू. वाढत्या उन्हामुळे दुग्ध उत्पादकांची चिंता वाढली, उत्पादनामध्ये मोठी घट, हिरवा चारा व गोठे थंड ठेवण्याची गरज. शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीसाठी गोवर्धन गोशाळा काम करणार, नारायण राणे यांचा विश्वास. करंजे येथे 23 एकर परिसरामध्ये उभारला भव्यदिव्य प्रकल्प. पावसाचा प्रत्येक थेंब साठवा, राज्यभरामध्ये शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा, वैयक्तिक शेततळ्यांसाठी शासनाचे अनुदान. ढगाळ वातावरणामुळे उघड्यापासून शेतकऱ्यांना दिलासा, अवकाळी पावसामुळे भुसावळकरांना मिळाला गारवा. अवकाळी पावसाचा तडाखा, 269 हेक्टरवरील पिके जमीनदोस्त, 16 घरांची पडझड, पंचनाम्याला सुरुवात.